पहिल्या पर्वातलं पहिलंच मैदान आणि निमित्त होतं भैरवनाथ यात्रेचं. भैरवनाथ यात्रेनिमित्त भरवलेलं भव्य दिव्य ओपनचं मैदान आणि या ओपनच्या मैदानातील फायनलचा फेरा पळून आला. फायनलचा पळून फेरा पळून आल्यानंतर निकालसुद्धा घोषित करण्यात आला. तर घोषित केलेल्या निकालानुसार एक नंबरचा मानकरी कोण झाला? भैरवनाथ यात्रेचा एक नंबरचा मानकरी कोण झाला? तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरवरून आलेला चिमण्या चिमण्या आणि साई. मित्रांनो, या गाडीने आपण पाहिलंच गटाला सुट्टा निकाल घेतला होता आणि जबरदस्त असा स्पीड लागला होता या गाडीला आणि सुट्टा निकाल घेऊन गट पास होऊन सेमीसाठी पात्र झालेली. त्यानंतर मित्रांनो, पहिल्या सेमीमध्ये ही गाडी आपल्याला पाहताना पाहायला मिळाली आणि या सेमीमध्ये सुद्धा या गाडीला तसाच गटाला स्पीड लागलं होतं, तेच स्पीड सेमीला सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं आणि सेमीला सुद्धा सुट्टा निकाल घेतला. आज मित्रांनो, या गाडीला तुफान स्पीड लागलं होतं आणि जबरदस्त अशा वेगात पळून सुट्टा निकाल घेऊन सेमी सेमी पास होऊन फायनलसाठी पात्र झाली. मित्रांनो, फायनल आपल्याला ही गाडी स- तास क्रमांक चारवरून पाहताना पाहायला मिळाली आणि फायनलसुद्धा तेज घडलं. फायनलसुद्धा या गाडीने निकाल घेऊन एक नंबरची मानका झाली. होय मित्रांनो, आजच्या या बेलमाचेकरांच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी चिकन्या, छत्रपती संभाजीनगरचा चिकन्या आणि स- अं, साई हिंद केसरी जोड हा जोड आला आणि या जोडीने अ, एक नंबरचा मानका झाला आहे. तरी साई आणि चिकण्याचं मनापासून खूप खूप अभि अभिनंदन आणि शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या गाडीला आज आज कसंच फेड लागलं लागलं होतं, हे कमेंट करून नक्की सांगा. फायनलमध्ये गोलाला असं प- पात्र झालेल्या सर्वच नंदींचं मनापासून खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा. सात मी भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.